जोड शब्द विचारते मी, अर्धा भाग सांगल, तू अर्धा भाग सांगायचा. ओके. अर्धा.
मुर्दा.
आगत.
स्वागत.
आंबट.
चिम्मट.
अकराळ.
विक्राळ.
विडा.
पिढा.
एकटा.
दुपटा.
काळा.
सावळा.
उच.
नीच.
कडे.
कपारी.
गड.
किल्ले.
खेडो.
पाडी.
चारा.
पाणी.
गुरे.
ढोरे.
गोळा.
बेरीज.
चूप.
चाप.
दगा.
फटका.
जाळ.
फळ.
जीव.
जंतू.
जेवण.
खाण.
झाडे.
झुडपे.
सटर.
इतर.
ठाक.
ठीक.
साधा.
घोडा.
सुधा ध्यानी.
मन.
तारतम्य. स्थिर.
स्थावर.
पाला.
पाचोळा.
पैसा.
अडका.
ठांग.
पत्ता.
देव.
घेव.
बाग.
बगीचा.
भीड.
भाड.
माल.
मसाला.
मुले.
बाळे.
मंत्र.
तंत्र.
रानो.
राणी.
आरडा.
ओरडा.
आडवा.
टिडवा.
आवती.
भोवती.
उघडा.
बोडका.
करता.
सवरता.
अंगत.
पर्वत.
काना.
कोपरा.
काबाड.
कष्ट.
कोर्ट.
कचेरी.
खाडा.
खोड.
गोड.
धड.
चिठ्ठी.
चपाटी.
चीज.
वस्तू.
जवळ.
पास.
वाढ.
वडील.
दया.
माया.
दाग.
दागिने.
दिवा दिवा.
बत्ती.
देव.
घेव.
टक्के.
टोणपे.
धन.
दौलत.
डाग.
दागिना.
डाग.
दुजी.
सोने.
नाणे.
नोकर.
चाकर.
तिखट.
मीठ.
हळद.
कुंकू.
हाल.
हवाल.
फाट.
फिट. फाट.
फाटा. बाप.
लेक.
बाजी भाजी.
पाला.
भांडण.
तंटा.
माय.
माऊली.
मेवा.
मिठाई.
राम. रगडा.
रगडा.
आड आड.
पडदा.
आळम.
तळम.
अधून.
मधून.
अचकट.
विचकट.
उपास.
तपास.
काम.
धंदा.
काठ.
कसर.
किडूक.
मिंडूक.
कूच.
बुज.
गण.
गोत.
गाजा.
वाजा.
गाठ.
बेड.
गोरा. मोरा. घर घर दार.
दार.
जमीन.
जुमला.
जाडा.
भराडा.
शेती.
भाती.
सगळे.
सोयरे.
झाड.
लोट.
सदा.
सर्वदा.
धक्का.
बुक्की.
साधा.
घोडा.
धागा.
दोरा.
तडका.
खडका.
सोक्ष.
मोक्ष.
पाऊस.
पाणी.
पूजा.
अर्चा.
थातूर.
नातूर.
हीन.
दीन.
बरे.
वाईट.
बाड.
बिस्तारा.
भांडी.
कुंडी.
मीठ.
भाकरी.
मोड.
तोड.
लाकूड.
फाटा.
कागद.
पत्र.
आस.
पास.
अक्कल.
हुशारी.
औरस.
चौरस.
करार. मदार.
मदार.
ओबड.
धोबड.
कांदा.
भाकरी.
कढी.
कपारी.
कोयंडा. कढी कोयंडा. केर.
कचरा.
खाच.
खडगे.
ख्याली.
खुशाली.
चाल.
ढकल.
चढ.
उतार.
चेष्टा.
मस्करी.
चूक.
भूल.
दम. दाटी.
दाटी.
दगड.
फटका.
दगा फटका. दगड धोंडा. जुना.
पुराणा.
दिन.
दीन दुबळा.
दुबळा.
झाड.
लोट.
सडा.
सारवण.
ठाव.
ठिक.
ठिकाणा. साप.
सफाई.
नफा.
तोटा.
टाळ.
तंत्र.
हवा.
हवाल.
हवा पाणी. हाल.
हवाल.
हाल अपेष्टा. पोरे.
बाळे.
बाजार.
हाट.
होम.
हवन.
भाकर.
तुकडा.
मान. मानपान.
मानपान.
मीठ.
भाकरी.
रमत.
गमत.
रडत.
कडत.
कावरा.
बावरा.
ओढा.
ताण.
ऐश.
आराम.
काम.
धंदा.
काम, धंदा आणि कामकाज दोन्ही एकच आहे. कपडा.
लत्ता.
ऐस.
पैस.
उदा. मादा.
मादा.
कापड.
लत्ता.
कापड लत्ता किंवा कापड चोपड. कोड. कौतुक.
कौतुक.
गल्ली.
बोळ.
फेळ.
खंडोबा.
गोडी.
धोड धोडी.
गोडी.
गुलाबी.
चीट.
पाखरू.
चोळा.
मोळा.
जडी.
बुटी.
शेजारी.
पाजारी.
शेती.
भाती.
दान.
धर्म.
संगत. सोबत.
सोबत.
देवान.
घेवाण.
टंगळ.
मंगळ.
धन.
दौलत.
धन दौलत किंवा धनधान्य. डाम. डौल.
डौल.
सगळे.
सोयरे.
पाठ.
पाणी.
तोड.
फोड.
त्रेधा. तिरपीट.
तिप्पी.
हाव.
भाव.
हावभाव. फौज.
फाटा.
बेल.
भंडारा.
भोळा. भाबडा.
भाबडा.
मार.
पीठ.
मोल.
मजुरी.
रोख.
ठोक.
रीती.
रवाज.
रीतिरिवाज. वा वा, व्हेरी गुड.